प्रतिष्ठित उद्योजक माननीय विक्रम शेठ लकडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लकडे उद्योग समूह विटा.
हम्म, धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला
आमचे बंधू युवा नेते कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय श्री महेंद्र भैया कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Aradhya stone crusher Vita, proprietor Shri Adhikrao Vilasrao Kadam.
शुक्रवारी सकाळी नऊ साडे नऊच्या दरम्यान संजय थोरात यांना मारहाण झाली. त्याच्यानंतर एक दोन तासानं त्याचा मृत्यू झाला. त्यामुळं ढवळेश्वर गावावर शोककळा पसरली. त्याचं कारण असं की संजय हा चांगला मुलगा होता, कधीही कुणाशी भांडण तंटा नव्हतं. सर्व लोकांत मिळून मिसळून आणि सर्व समाज गावाबरोबर मिसळून होता. त्यामुळं सगळ्यांनाच गावामध्ये हळहळ निर्माण झाली. त्यामुळं आम्ही सर्व गाव, सरपंच, मी तालुका अध्यक्ष या नात्यानं आम्ही समाजाच्या पुढं दोन पावलं आहे आणि आम्ही संजयला न्याय मिळण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू. पण आज आम्ही आता साहेबांनासुद्धा भेटलो. साहेबांनी आम्हाला दोन दिवसाचा अवधी दिला आहे की आरोपींना त्या ओपिनियन काय जे डॉक्टरांचा रिपोर्ट आहे त्यानुसार आम्ही कारवाई करू असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे. त्या पद्धतीनं आम्ही दोन दिवस वाट बघून आमचा गाव आम्ही पूर्ण समाजाबरोबर यांच्याबरोबर याला रस्त्यात तयार आहे. कारण शेवटी आम्हाला गावाला पण आमचा अभिमान आहे ना. जर बाहेरची व्यक्ती येऊन आमच्या गावातल्या लोकांना जर मारत असले तर ती सुद्धा आमच्या गावाच्या दृष्टिकोनातून लज्जास्पद गोष्ट आहे. यासाठी आम्ही सर्व गाव रस्त्यावर उतरणार हे निश्चित आहे.
त्यांचा टेम्पोचा धंदा होता, मालवाहतूक करायचा. मग त्यांनी ती शेतात रो मजूर सोडण्यासाठी गेलती आणि त्या नागेवाडीचा पण एक टेम्पो होता मजूर घेऊन येणारा, ह्या विट्यातला, तो नागवाडीचा आहे पण आता राहतो विट्यात. मग ह्या दोघात श टेम्पोची घासाघासी होऊन शाब्दिक चकम चकमक सुरुवातीला झाली. नंतर ते स्वरूप भांडणात झालं. भांडणात होऊन त्यांनी त्याला मारहाण पण तिथे केली.
काठीनं मारहाण केली.
मारहाण केल्यानंतर तो व्यक्ती दुसऱ्या ठिकाणी एक भाडं होतं तिथे गेला, संजय थोरात. तिथं पाठीमागनं त्या पहिल्या विटेच्या टेम्पोवाल्यानं दुसरी विट्यातनं एक दोन तीन मुलं बोलवून घेऊन त्याचा पाठलाग करून त्याला फोन करून रस्त्यावर बोलवून घेतलं की तुझ्याकडे काम आहे, आमच्या आम जरा रस्त्यावरून भेट. आणि तो रस्त्यावरती गेला ते फोन आल्यानंतर. मग त्याला बाकीचं काय न विचारता गाडीतनं उतरून त्याला मारहाणच केली, सुरू करायला सुरुवात केली काठीनं.
काठीनं मारले, काठीनं
त्या दोन तीन मुलांनी आलेल्या का म्हणजे तयारीने झालती, त्यांनी काठीनं मारायला सुरुवात केली आणि त्यात त्याला म्हणजे अगदी खाली पडेपर्यंत मार मिळाला.
काठीनं.
त्याच्या शरीरावर जखमा झाल्या, डो डोक्याला पाठीमागल्या बाजूला मार लागला, नाकातनं रक्त यायला लागलं, कानातनं रक्त आलं. अशा परिस्थितीत तो ती आणि त्या पर परिस्थितीत श- आसपासची लोकं जमा झाली. लोकं जशी जमा व्हायला लागली तशी त्या तिघं चौघजण ती पशार झाली. पशार झाल्यानंतर तो संजय थोरात विट्याला पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला येत होता. कंप्लेंट द्यायला येत असताना चौकामध्ये पोलीस स्टेशनच्या अ, जवळ त्याचा त्या अ, मा मार केल्या मार दिलेल्यामुळं आणि त्याच्या डोक्यात ते टेन्शन आल्यामुळं त्याचा मृत्यू झाला.
मग आता काय मागणी आहे तुमची?
आता आमची मागणी हीच आहे की त्याला त्या आरोपींना तात्काळ अटक व्हावी आणि त्यांच्या कुटुंबियांना योग्य न्याय मिळावा.
तुम्ही कोण आहे त्यांचं?
मी त्यांचा चुलता आहे.
सांगली जिल्ह्यातल्या नंदीवाली समाजानं या संदर्भामध्ये आवाज उठवला. मी पहिल्यांदा समाजाचं अभिनंदन करेन की समाजाच्या सुखादुखामध्ये तुम्ही आज सामील झाला आणि संजय यल्लाप्पा थोरात याला न्याय देण्यासाठी सगळा नंदीवाला समाज रस्त्यावर आहे. आज आम्ही खरं तर गेली दोन ते तीन दिवस झालं या सगळ्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागावा आणि त्याच्या कुटुंबियाला न्याय मिळावा यासाठी आमच्या ओबीसी भटकेमुक्त जाती जमाती सेलचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे राहुल मंडले हे गेले तीन दिवस या सर्व प्रक्रियेमध्ये काम करतायत. खरं तर जी व्यक्ती मयत आहे त्या व्यक्तीला न्याय मिळणं, तो गुन्हा नोंद होईल, ही सगळी गोष्ट जरी खरी असल्या तरीसुद्धा त्या संजयचं कुटुंब आज त्याच्या मृत्यूमुळं आज उघड्यावर पडलेलं आहे. मी महाराष्ट्र शासनाकडं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही विनंती करतोय, त्यांच्याकडे आम्ही मागणी करतोय की संजय पवारच्या संजय थोरातच्या कुटुंबियाला शासनानं पन्नास लाखाची आर्थिक मदत द्यावी, त्यांच्या कुटुंबियाचं उदरनिर्वाहाचं साधन उभं राहावं अशा पद्धतीची आम्ही माननीय तहसीलदारांच्याकडं मागणी करणार आहे. आणि.